आम्ही मराठी मायबोलीची लेकरं, आम्ही मराठी भाषेचे लेकर आहोत. मराठी भाषा ज्याला कळायची त्यालाच कळेल आणि ज्यांना कळाली ना त्यांनी अनेकांच्या हृदयातली कळसुद्धा घालवून दिली, हळहळ व्यक्त केली, शब्दसमूहातून गीत गायले, तालासुरामध्ये त्यांनी हजारो शब्दांमध्ये नव्हे दोन दोन शब्दात समोरच्यांची मनं जिंकली. त्या लेखकांनी, त्या कवींनी आमच्या मराठी वाङ्मयाला खूप काही दिलं. काय त्यांची ती शैली, काय ती मधुरता, काय तो गोडवा, काय ते गीत, काय ते गायन, काय ते स्वर, काय ती लयबद्धता, काय तो कंठ, काय तो आवाज, काय ते माधुर्य. <laughs> आणि आत्ताची तुम्ही काल परवाची पोरं म्हणतात, <laughs> हसू येतं, हसरे दुःख म्हणे, दुःखाचं हसू येतं काहींना, काहींना दुःखाचं नाचणं येतं, काहींना हसायमध्ये रडू येतं, काहींना रडूमध्ये हसू येतं, काहींना नाचता नाचता दुसऱ्याची टिंगल करता येते, काहींना बघता बघता सुद्धा त्या ठिकाणी समोरच्याला हिनवता येतं. अरे ही शैली नाही आमची मराठी माध्यमाची. आमची मराठी मायबोली कोणी कशी लिहिली आणि कोणी कशी गायली हे समोर बघा. इतिहासात थोडं शिरा, थोडं अभ्यास करा. शब्द कसे असतात, किती अचूक असतात, कुठे स्वल्पविराम द्यायचा असतो, कुठे अवतरण चिन्ह द्यायचं असतं, प्रश्नार्थक स्वरूप कसं असतं, उद्गारवाचक कसं बोलायचं असतं. समोरच्याच्या मुखातून निघालेलं एक ब्रह्मवाक्य जगाला सुद्धा जिंकू शकतं. माझी मराठी मायबोली साधी समजू नका. मी 200-250 व्हिडिओ दिले असतील अनेकांना, मी 200-250 व्याख्यानं दिले असतील, लहान वर्गापासून मोठ्या वर्गापर्यंत. मी पी के आव्हाड 80 सालापासून गीत गायन करतो, 80 सालापासून लिखाण करतो, 1980 पासून, 11वीला असतानापासून. माझे कुसुमाग्रज मला भेटले, माझ्यासमोर त्यांनी काय लिहित होते, कसे लिहित होते, त्यांच्या शब्दरचना, त्यांचे अक्षर मी जपून ठेवले, माझ्याजवळ आहे, म्हणून मी शब्दाचा भुकेला आहे. हसरे दुःख म्हणू नको, उन्हामध्ये जा मग तुला कळल ऊन म्हणजे काय असतं. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात हे गीत गाणाऱ्यांनी गायलं, पण त्यांच्या कंठात आणि त्यांच्या हृदयातून त्यांनी कसं स्फुरण आणि समोरच्याला कशा रीतीनं ते उद्बोधित केलं हे पहा. माझे तुकडोजींनी जे गायलं, या झोपडीत माझ्या येता तरी सुखे या. झोपडी ही किमतीवान असते किंवा नसते हे पैशावर नका जाऊ, त्या शब्दांना किंमत द्या कशी असते. निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, हे गीत बघा ना. श्रावण बाळाची कविता पहा ना, किती वर्ष झाले तिला. शरहाला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. माझ्या मराठी भाषेची माय बोलीची ती शब्द नाजूक आहे, साजूक आहे, फुलांच्या कळीसारखे ते शब्द आहेत. अरे फुलले तर फुलं कुसुमित द्रुमदल शोभिने असे सुद्धा आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हे एकच ब्रीदवाक्य किती दिवस पुरलं तुम्हाला? पुरून उरलं आजपर्यंत. जे महात्मे आहेत, संत आहेत, साधू आहेत, विद्वान आहेत, पंडित आहे, लेखक आहे, कवी आहे, समाज सुधारक आहे, लोकनायक आहे, त्यांची हेळसांड करू नका. त्यांच्या शब्दांना किंमत ठेवा. मी माझं हृदयेश्वर चॅनल आहे. मी सांगून सांगून थकून गेलो तरी माझ्या मराठी माय बोलीमध्ये पैसे मिळवणारे लोकांना हृदयेश्वर शब्द सुद्धा लिहिता आला नाही. हळहळ वाढते, खेद वाढतो. तुम्ही दिलेले शब्द कधीही पूर्ण करायचे. शब्द वाया जाता कामा नाही. पैसा कोणीही मिळवतो, पैशाला किंमत नाही. मी असे लाखो रुपये माझ्या धार्मिक कार्यासाठी खर्च करतो, पण मी माझ्या मराठी माय बोलीतील एक एक शब्द आत्मसात करून ठेवत असतो. त्याला मी कधीच वाया जाऊ देत नाही. तुम्ही पण वाया जाऊ देऊ नका. शब्द सांभाळा. फार मोठे शब्द आहेत. शब्द हे ब्रह्मवाक्य आहे. मी काल परवा बोललो अष्टयोग महासिद्धी, कोणीतरी अष्टरयोग म्हटलं त्या सिद्धीला. अगं माझी आई, जरा उन्हात जाय, तुला सिद्धी कळल. तप काय अजून तुला साधना काय तुला कळली नाही.
हे शरीर क्लेश करावं लागतं. हस्तिपंजर तप म्हणजे सोपं नाही. भोगाला रोगाला सगळं जिंकावं लागतं तर विद्वता प्राप्त होते. गीत गायन करणारे करतात म्हणून नाचतात, नाचतात म्हणून गातात, म्हणून त्या ठिकाणी मराठी मायबोलीची आणि हिंदी भाषाशैलीची तुम्हाला रहस्य किंवा अंतर्यामातील ते स्वरूप कधीच कळणार नाही. मनचक्षु आणि आत्मचक्षु बघायचं. तुर्य अवस्था, जागृत अवस्था, स्वप्न अवस्था, अरे पहा ना, समाधी अवस्थेपर्यंत जाऊन बघा साधू आणि संत काय असतात आणि कसे असतात. काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं असं नसतं. शब्द हे खूप ब्रह्मापेक्षाही मोठे आहे, विश्वव्यापी आहेत. 26 अक्षरांनी किती ह्या जगामध्ये अक्षर तयार केली. फक्त 26, क ख ग घ च छ ज, किती शब्द तयार झाले, किती ग्रंथ तयार झाले. अ आ इ ई उ उ, किती त्या स्वरांनी स्वरबद्धता केली. सारे गम पद निसा, सारे गम पद निसा. अरे निसून घेतले सारे गम पद आणि निसले, त्यातच तो सार आला. सर स्व आणि ती सरस्वती माता, माता इत्तंभूत आहे. अंतःकरणात तिला तुम्ही घ्या आणि बघा काय स्वरूप असतं ते गीताचं, गायनाचं, शब्दांचं, शब्दसमूहांचं, वाक्यांचं. त्यातला रस बघा, त्यातला सार बघा, त्यातला सुह बघा आणि त्यातली ती मधुरता, तो कंठ. अरे कंठ इथे आहे, शब्द हृदयात आहे. ते स्पंदनातून ते स्फुरतात, प्राणायामातून, ओघा ओघातून ते मुखातून ते शब्द असे माझे मराठी मायबोलीचे सगळ्यापर्यंत हृदयस्पर्शी म्हणून ते व्यापून काढतात. नुसता ह लिहिला त्याचा अर्थ नाही कळणार. हा स्वर बघा. मी तोंड सुद्धा नाही उघडलं तरी प्राणायामातून स्वर आतल्यात चालतात हृदयाला, त्याला हृदयाचा जप म्हणतात. मी व्हिडिओ टाकलाय बघा. अरे तुम्ही इतरांना किती व्ह्यू देतात, माझ्या त्या व्हिडिओना काय व्ह्यू देताय, काय सबस्क्राईब देताय, पाहिलं कधी? मी तोंड झाकून सुद्धा माझ्या प्राणायामातून बघा मी कंठ कसा काढतोय, कसा लयबद्धता घेतोय. हा, हसता हसता हसऱ्या पाहिजे. समोरच्याला राग व्यक्त करताना सुद्धा तुम्हाला हसू आलं पाहिजे. तुमचा बीपी वाढवता आला पाहिजे, तो कमी करता आला पाहिजे. माझ्या मराठीची भाषाशैली अहो खूप काही देऊन जाते. मी मुख बंद करून सुद्धा मुखोद्गत कसं तो गातो हे बी बघा.
मी आतल्यात ही सोर घेतली. मी काय म्हटलो? हं हं उ उ हा हं हं हा हा. कळून घ्या. खूप बोललो असं नका समजू. काय तुम्हाला एक सवय झाली थोडक्यात बघायची. हाच विषय जर मी अजून लावून धरला ना तर तो एक तासभर चालेल हा व्हिडिओ. झुलाबाई झुला, खूप काही आहे. झुलत झुलत राधा संग झुलत झुलत राधा संग, गिरिधर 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 नाचत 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 दंग दंग, झुलत झुलत राधा संग, झुलत झुलत राधा संग. माझी मराठीची मायबोली, कितीची चव, किती अवीट, किती गोड.